ह्या गोष्टी नेहमी गुपित ठेवा. कोणत्या आहेत त्या गोष्टी सांगते, ऐका. एक, गरुड पुराणात भगवान विष्णूने अशा चार गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणालाही सांगू नयेत, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्या चार गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घ्या. संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका. मित्रांनो, गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमवले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. यामुळे तुमचे आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. तीन, दुसरीकडे जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. चार, अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशीही या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकं गुपित स्वतःकडे ठेवा. पाच, जरी एखाद्याला हे कळले तरी त्यांनी नंतर विचारले तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडे ठेवाव्यात. सहा, कौटुंबिक कलह. मित्रांनो, गरुड पुराणानुसार कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशीही चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या गोष्टींचा त्यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध भडकवू शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल हे लक्षात घ्या. सात, दानधर्म. गरुड पुराणानुसार जर तुम्ही एखाद्याला दान करतात तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. जर तुम्ही दान केले आणि त्यानंतर तुम्हाला ज्यांना तुम्ही दान केले आहे त्या व्यक्तीची कृपा लाभावी असे वाटत असेल तर दान केल्यावर कोणालाही सांगू नये.
अशाच देणगीला महत्त्व आहे, म्हणून दानधर्म करून ते विसरले पाहिजे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया उद्याला एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.